मित्रांनो, आज सुरुवातीलाच मी तुम्हाला एक साधा पण खूप महत्त्वाचा प्रश्न विचारतो. रात्री झोपेतून उठून बाथरूमला जाताना तुम्ही नकळत भिंतीला हात लावून चालता का? अंधार नसतानाही पायांवर पूर्ण विश्वास राहत नाही का? पाय थंड पडतात, थोडंसं चाललं तरी जडपणा जाणवतो, कधी अचानक मुंग्या येतात तर कधी पेटके किंवा सुन्नपणा वाढलेला जाणवतो. हे सगळं अनेकांना रोज घडत असतं, पण आपण त्याकडे फारसं लक्ष देत नाही, कारण लगेच मनात एक विचार येतो, वय झालंय तेव्हा असंच होत असणार. समाजाने आणि आपण स्वतःनेही हे मान्य केलंय की वय वाढलं की पाय कमजोर होणं अगदी स्वाभाविक आहे. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगतो की हे अजिबात स्वाभाविक नाही. हे निसर्ग नियम नाही, हे तुमच्या शरीराने दिलेले इशारे आहेत. हे दुर्लक्षाचं, चुकीच्या सवयींचं आणि अपुऱ्या पोषणाचा परिणाम आहे. पाय जड होणं, चालताना वेदना होणं किंवा पडण्याची भीती वाटणं हे वयाचं लक्षण नसून शरीर अडचणीत आहे याचा स्पष्ट संकेत आहे. दुर्दैवाने आपण ह्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो, वेदना सहन करतो आणि हळूहळू आपली हालचाल कमी करत जातो. पण मित्रांनो, हे सगळं थांबवता येऊ शकतं, योग्य कारण समजून घेतलं तरच. खरं कारण शरीराच्या आत घडत असतं. वयाच्या साधारणतः 55 ते 60 वर्षांनंतर शरीरामध्ये एक महत्त्वाचा बदल सुरू होतो. आपल्या रक्तवाहिन्या nitric oxide नावाचं एक अत्यंत गरजेचं घटक तयार करणं हळूहळू कमी करतं आणि ही घट काही टक्के नसून थेट 60 ते 70% असते. nitric oxide म्हणजे रक्तवाहिन्यांना मोकळं, लवचिक आणि रुंद ठेवणारा नैसर्गिक संरक्षक. तो कमी झाला की नस आकुंचन पावतात, पायांपर्यंत रक्त पोहोचायला झगडावं लागतं, स्नायूंना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही आणि ह्याचाच परिणाम म्हणून चालताना वेदना होतात, पाय जड वाटतात, थकवा लवकर येतो आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे पडण्याचा धोका झपाट्याने वाढतो. मित्रांनो, बहुतेक लोक डॉक्टरांकडे गेले की त्यांना तीनच सल्ले मिळतात. ॲस्पिरिन घ्या, नियमित चालत राहा आणि बसताना किंवा झोपताना पाय थोडे उंच ठेवा. मित्रांनो, हे सल्ले ऐकायला अगदी योग्य वाटतात आणि खरं सांगायचं तर यामुळे काही प्रमाणात आराम देखील मिळतो. सूज थोडी कमी होते, जडपणा काही वेळापुरता हलका वाटतो आणि चालल्यामुळे शरीर थोडंसं सक्रिय राहतं. पण मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. हे सगळे उपाय फक्त वरवर काम करतात, ते लक्षणांवर उपाय करतात, पण समस्या निर्माण करणाऱ्या मूळ कारणापर्यंत पोहोचत नाही. खरं मूळ कारण वेगळंच असतं. वय वाढल्यानंतर आपल्या शरीरामध्ये nitric oxide नावाचं अत्यंत महत्त्वाचं घटक कमी होत जातं आणि हेच घटक असतं आपल्या रक्तवाहिन्यांना जे मोकळं करतं, लवचिक करतं आणि कार्यक्षम ठेवतं. जेव्हा शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडची कमतरता निर्माण होते तेव्हा रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, रक्तप्रवाह मंदावतो आणि पायांपर्यंत पुरेसं रक्त पोहोचत नाही. त्यामुळे चालताना वेदना होतात, पाय लवकर थकतात आणि हालचालींवर विश्वास राहत नाही.
आजचा हा संपूर्ण व्हिडिओ ह्याच एका मूळ कारणावर आधारित आहे. नुसतं दुखणं दाबण्यावर नाही, तर ते का होतंय हे समजून घेण्यावर. आणि मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही विशिष्ट नैसर्गिक पेये अशी आहेत जी शरीराला पुन्हा nitric oxide तयार करायला भाग पाडतात. इथे कोणतीही जादू नाही, कुठलीही अंधश्रद्धा नाही आणि नुसत्या आयुर्वेदिक गप्पाही नाही. हा शुद्ध विज्ञानाचा विषय आहे, बायोकेमिस्ट्रीचा. हजारो क्लिनिकल अभ्यासांनी हे सिद्ध केलं आहे की योग्य घटक शरीरात गेले तर शरीर स्वतःहून नायट्रिक ऑक्साईडचं उत्पादन वाढवतं आणि रक्तवाहिन्यांचं कार्य सुधारतं. पुढे आपण अशाच पेयांबद्दल सविस्तर आणि क्रमाने बोलणार आहोत, ज्यांचा परिणाम आपण प्रत्यक्ष अनुभवू शकतो. सुरुवात आपण अशा पेयांपासून करूया ज्यांच्याबद्दल लोकांना खूप गैरसमज आहे आणि जी बहुतेक वेळा खूप फायदेशीर म्हणून सांगितली जातात, पण प्रत्यक्षात पायांच्या रक्ताभिसरणाच्या दृष्टीने त्यांची मर्यादा खूपच स्पष्ट आहे. सर्वात आधी येतं साधं पाणी. पाणी हे शरीरासाठी अत्यावश्यक आहेच, याबद्दल कोणताही वाद नाही. शरीरात पाणी कमी झालं म्हणजे रक्त घट्ट होतं, रक्तप्रवाह मंदावतो आणि थकवा वाढतो. यामुळे पाणी पिणं गरजेचं आहे. दिवसाला 6 ते 8 ग्लास पाणी प्रत्येकाने प्यायलाच पाहिजे. पण इथेच मोठा गैरसमज निर्माण होतो. लोकांना वाटतं की फक्त जास्त पाणी प्यायलं की पायांचा रक्तप्रवाह सुधारेल. वयाच्या 60 नंतर मात्र असं होत नसतं. संशोधन असं सांगतं की फक्त पाणी पिण्यामुळे रक्तप्रवाहात साधारणतः 7 ते 8% जास्त सुधारणा होत नाही, कारण पाण्यामध्ये नायट्रेट्स किंवा असे घटक नसतात जे रक्तवाहिन्या रुंद करतील. त्यामुळे पाणी हे पाया आहे, आधार आहे, पण उपचार नक्कीच नाही. म्हणूनच ह्याला स्कोअर मिळतो 10 पैकी फक्त 2. आवश्यक आहे पण अपुरा आहे. मित्रांनो, यानंतर येतं ग्रीन टी, ज्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्यविषयक चर्चा होतात. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, विशेषतः कॅटेचिन्स, जे शरीरातील सूज कमी करतात आणि काही प्रमाणात रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारतात. पण मित्रांनो, पायांच्या रक्ताभिसरणाच्या बाबतीमध्ये ग्रीन टीचा परिणाम खूपच हळू आणि मर्यादित असतो. अनेक अभ्यासांमध्ये असं आढळून आलं आहे की ग्रीन टीमुळे रक्तवाहिन्यांची लवचिकता साधारणतः 10 ते 12% सुधारते आणि तीही नियमित 8 ते 12 आठवडे ग्रीन टीचे सेवन केल्यावरच. शिवाय ग्रीन टीमध्ये असलेलं कॅफिन काही लोकांमध्ये उलट परिणाम देखील करू शकतं. रक्तवाहिन्या आकुंचन पावू शकतात, हृदयाचे ठोके वाढू शकतात आणि पायांमधील जडपणा कमी होण्याऐवजी वाढू शकतो. त्यामुळे ग्रीन टी आरोग्यासाठी वाईट नाही, पण 60 नंतरच्या पायांच्या रक्तप्रवाहासाठी ती वेगवान आणि खात्रीशीर उपाय ठरत नाही. म्हणूनच याचा स्कोअर आहे 10 पैकी केवळ 3. तिसऱ्या क्रमांकावर येतो आंबट चेरीचा रस, ज्याला अनेक जण नैसर्गिक दाहशामक म्हणून ओळखतात. आंबट चेरीमध्ये अँथोसायनिन्स असतात, जे रक्तवाहिन्यांमधील सूज कमी करण्यात मदत करतात आणि त्यामुळे रक्तप्रवाह थोडासा सुधारतो. काही अभ्यासांमध्ये असे दिसून आले आहे की दीर्घकाळ चेरीचा रस घेतल्यास रक्तप्रवाहात साधारणतः 15 ते 18% सुधारणा होऊ शकते. ऐकायला हे चांगलं वाटतं, पण इथे मोठी अडचण म्हणजे त्यातील साखरेचं प्रमाण.
एका ग्लास चेरीच्या रसामध्ये 25 ते 30 ग्रॅमपर्यंत साखर असू शकते. त्यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढते, इन्सुलिनची पातळी बदलते आणि काही वेळातच रक्तवाहिन्यांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विशेषतः डायबिटीज किंवा प्री डायबिटीज असलेल्या लोकांसाठी हा रस धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे चेरीचा रस काही प्रमाणात काम करतो, पण तो प्रत्येकासाठीच सुरक्षित नसतो. म्हणूनच ह्याला स्कोअर मिळतो 10 पैकी केवळ 4. मित्रांनो, आता आपण येतो डाळिंबाच्या रसाकडे, जो अनेकदा सुपरफूड म्हणून ओळखला जातो. डाळिंबामध्ये प्युनिकॉलॉजिन्स नावाचे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरामध्ये तयार होणाऱ्या नायट्रिक ऑक्साईडचं संरक्षण करतात. म्हणजे शरीरात जेवढा nitric oxide आहे तो लवकर नष्ट होऊ नये ह्यासाठी डाळिंबाचा रस मदत करतो. काही अभ्यासांमध्ये असं दिसून आलं आहे की नियमित डाळिंबाचा रस घेतल्यास रक्तप्रवाहामध्ये 20 ते 25% सुधारणा होऊ शकते. पण पुन्हा इथेही दोन मोठ्या अडचणी आहे, साखर आणि खर्च. डाळिंबाच्या रसामध्ये साखरेचं प्रमाण खूपच जास्त असतं आणि शुद्ध साखर न घातलेला रस खूप महाग पडू शकतो. रोज सेवन करायचं ठरवलं तर तो सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडणारा नाही. त्यामुळे हा रस प्रभावी असला तरी व्यवहार्य अजिबात नाही. म्हणूनच त्याला स्कोर दिला जातो 10 पैकी केवळ 5. मित्रांनो, ह्या चारही पेयांकडे एकत्र पाहिलं तर एक गोष्ट स्पष्टपणे समजते की ही सगळी पेये पूर्णपणे निरुपयोगी नाही, पण ती मूळ समस्येवर थेट आणि जोरदार काम करत नाही. पाणी शरीर चालू ठेवतं, ग्रीन टी हळूहळू मदत करतं, चेरी आणि डाळिंबाचे रस काही प्रमाणात फायदा देतात, पण त्यांच्यासोबत साखर, खर्च आणि मर्यादा येतात. म्हणजेच ही पेये पायांच्या रक्ताभिसरणासाठी सपोर्टिंग रोल करतात, मात्र मुख्य नायक नाही. पुढे आपण अशा पेयांकडे जाणार आहोत जी केवळ थोडासा फरक घडवत नाही, तर शरीराला पुन्हा nitric oxide तयार करायला भाग पाडून खऱ्या अर्थाने बदल घडवतात. Drink number 6, cocoa drink. मित्रांनो, कोको ड्रिंक हा रक्ताभिसरण वाढवण्यासाठी एक अतिशय उपयुक्त असा पर्याय आहे, कारण त्यात असलेले फ्लॅनॉल्स रक्तवाहिन्यांच्या मोकळेपणास प्रोत्साहन देतात आणि नायट्रिक ऑक्साईडच्या उत्पादनात मदत करतात. या घटकांमुळे रक्ताभिसरण सुरळीत होते, स्नायूंना ऑक्सिजन अधिक मिळतो आणि पायांमधील जडपणा, वेदना आणि सुन्नपणा कमी होतो. विशेष म्हणजे या ड्रिंकमध्ये परिणाम खूप जलद दिसतो. सुमारे 2 तासांच्या आतच फरक जाणवायला लागतो. मात्र याचा फायदा मिळवण्यासाठी योग्य प्रमाणात सेवन करणे देखील महत्त्वाचे आहे. दिवसाला सुमारे 20 ते 30 ग्राम कोको पावडर पुरेसे आहे, ज्यामुळे शरीराला 500 ते 700 मिलीग्राम फ्लॅव्हेनॉल्स मिळतात, जे उपचारासाठी आवश्यक असतात. जर कोकोमध्ये साखर किंवा मध घातले तर त्याचा फायदा नष्ट होतो. त्यामुळे नेहमीच अनस्वीटन्ड कोको वापरणे महत्त्वाचे आहे. या ड्रिंकमध्ये नियमितता देखील खूप महत्त्वाची आहे, कारण फक्त एकदा प्यायल्यास परिणाम दीर्घकालीन राहणार नाही. यासाठी सकाळी रिकाम्या पोटी कोको ड्रिंक प्यायल्याने रक्ताभिसरण सुधारण्यास खूप मदत होते. याचा स्कोर आहे 10 पैकी 6. ड्रिंक नंबर 5, कलिंगडाचा रस. कलिंगडाचा रस खरोखरच नायट्रिक ऑक्साईडसाठी पॉवर हाऊस मानला जातो, कारण त्यामध्ये एल-सिट्रुलिनचे प्रचंड प्रमाण असते, जे शरीरामध्ये थेट नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होते. या कारणास्तव पायांमधील रक्ताभिसरण जलद सुधारते, जडपणा कमी होतो आणि वेदना तसेच सुन्नपणा पटकन कमी होतो.
अनुभवांनुसार फक्त 3 ते 4 तासांच्या आतच पायांमध्ये फरक जाणवू लागतो आणि आठवडाभरात परिणाम अधिक स्पष्ट होतो. विशेषतः मधुमेह असणाऱ्यांसाठी हा रस तुलनेने सुरक्षित आहे, कारण कलिंगडामध्ये साखरेचे प्रमाण तुलनेने कमी असते. मात्र फक्त एक गोष्ट लक्षात ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. ताज्या कलिंगडाचा रस वापरणे सर्वोत्तम आहे, कारण ऑफ सीझनमध्ये तो महाग असतो आणि त्याची गुणवत्ता कमी होऊ शकते. आठवडाभर नियमित सेवन केल्यास पायांमधील जडपणा, सुन्नपणा आणि थकवा लक्षणीय प्रमाणात कमी होतो. त्याचबरोबर शरीरातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी वाढल्याने रक्तदाब सुधारतो, स्नायूंना ऑक्सिजन पोहोचतो आणि चालण्यामध्ये अधिक ऊर्जा मिळते. याचा स्कोअर आहे 10 पैकी 7. ड्रिंक नंबर 4, जास्वंदाचा चहा. जास्वंदाचा चहा हा अत्यंत प्रभावी, सुरक्षित आणि परवडणारा पर्याय आहे, जो रक्तदाब आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. यात असलेले ऑर्गॅनिक ॲसिड्स आणि अँथोसायनिन्स रक्तदाब कमी करतात आणि एंडोथेलियमवर सकारात्मक परिणाम करतात. एंडोथेलियम म्हणजे रक्तवाहिन्यांच्या आतील अस्तर, जे जर निरोगी असेल तर रक्ताभिसरण सुरळीत होते. अभ्यासांनुसार जास्वंदाचा चहा नियमित सेवन केल्याने 10 दिवसांतच फरक जाणवू लागतो. रक्तदाब नियंत्रित होतो, पायांमधील जडपणा कमी होतो आणि सुन्नपणा देखील कमी होतो. ही एक स्वस्त, नैसर्गिक आणि घरच्या परिस्थितीत सहज तयार होणारी उपाययोजना आहे. 2 जास्वंद टी बॅग्स किंवा वाळलेली फुले गरम पाण्यामध्ये 10 मिनिटे बुडवून चहा तयार करता येतो. सकाळी आणि संध्याकाळी हा चहा प्यायल्याने शरीरातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी सुधारते, रक्ताभिसरण वाढते आणि शरीराला ऊर्जा मिळते. सतत पिणे पायांमधील हालचाल सुधारण्यासाठी आणि पडण्याचा धोका कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. ह्याचा स्कोर आहे 10 पैकी 8. मित्रांनो, ह्या 3 पेयांमधील फरक लक्षात घेतल्यास कोको ड्रिंक जलद पण मध्यम प्रभाव देतो. कलिंगडाचा रस अधिक सुरक्षित आणि सतत वापरासाठी योग्य आहे, तर जास्वंदाचा चहा स्वस्त आणि दीर्घकालीन परिणामासाठी उत्कृष्ट आहे. प्रत्येक पेयाचा फायदा मुख्यत्वे नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यावर आधारित आहे, पण त्याची गती, टिकाऊपणा आणि साईड इफेक्ट्स वेगवेगळे आहे. कोको ड्रिंक जलद सुधारणा देते, परंतु गोड न घालणे आवश्यक आहे. कलिंगडाचा रस मधुमेही लोकांसाठी तुलनेने सुरक्षित आहे, पण ऑफ सीझनमध्ये महाग पडतो. जास्वंदाचा चहा तयार करणे सोपे आहे आणि नियमित सेवन केल्यास दीर्घकालीन परिणाम मिळतात. त्यामुळे कोणते पेय निवडायचे हे तुमच्या गरजेनुसार आणि शरीराच्या प्रतिक्रिया पाहून ठरवले पाहिजे. हे 3 पेय शरीरातील नैसर्गिक nitric oxide वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे आणि हे औषधोपचार नाही तर शरीराला नैसर्गिक मार्गाने कार्य करण्यास मदत करतात. त्यामुळे रक्तवाहिन्या मोकळ्या राहतात, स्नायूंना ऑक्सिजन मिळतो आणि पायांमध्ये देखील ताकद येते. ह्या पेयांचा नियमित आणि योग्य प्रमाणात वापर केल्याने पायांमधील जडपणा, सुन्नपणा आणि थकवा कमी होतो, चालण्यात सुधारणा येते आणि पडण्याचा धोका कमी होतो. नैसर्गिक उपाय असतानाही दररोज व्यायाम आणि पाणी पिणे हेही महत्त्वाचे आहे, कारण ते रक्ताभिसरण सुधारण्यास आणि शरीरातील पोषण तंतूंना टिकवण्यास मदत करतात.
कोको ड्रिंक, कलिंगडाचा रस आणि जास्वंदाचा चहा ह्या 3 नैसर्गिक पेयांचा समावेश आपल्या दिनचर्येत केल्याने शरीरातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी सुधारते, रक्ताभिसरण वाढते आणि पायांची हालचाल आणि ताकद सुधारते. मित्रांनो, सुरुवातीला छोटे डोस घेऊन सुरू करा, शरीराची प्रतिक्रिया बघा आणि नंतर नियमितपणे सेवन वाढवा. हे पेय कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय शरीराला दीर्घकालीन फायदा देतात आणि पायांमध्ये होणारी वेदना, जडपणा आणि सुन्नपणा कमी करतात. शेवटी ह्या नैसर्गिक उपायांबरोबर हलकी चाल किंवा व्यायाम, पुरेसे पाणी पिणे आणि संतुलित आहार यांचा समावेश केल्याने तुमच्या पायांमधील ताकद आणि सक्रियता खूप वाढते. ड्रिंक नंबर 3, सेलेरीचा ज्यूस. सेलेरीचा रस हा नैसर्गिक नायट्रेट्सचा उत्कृष्ट स्रोत आहे आणि ह्यामुळे शरीरामध्ये रक्ताभिसरण जलद सुधारते. शरीर ह्या नायट्रेट्सचे रूपांतर नायट्रिक ऑक्साईडमध्ये करते, जे रक्तवाहिन्यांना मोकळे करते आणि स्नायूंना अधिक ऑक्सिजन मिळू लागतो. फक्त 3 तासांच्या आतच परिणाम दिसायला लागतो. पायांमधील जडपणा कमी होतो, पाय मजबूत होऊ लागतात आणि वेदना नियंत्रणात येतात. काही लोकांना सेलेरीचा रस खारट किंवा मातीसारखा वाटू शकतो, पण परिणाम इतके जबरदस्त असतात की चव विसरून जाता येते. नैसर्गिक उपाय असल्यामुळे हा सिंथेटिक सप्लिमेंट्सपेक्षा अधिक प्रभावी आहे. सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्याने फायदा अधिक मिळतो आणि नियमित सेवन केल्याने रक्ताभिसरणात दीर्घकालीन सुधारणा मिळते. मित्रांनो, ह्याचा स्कोर आहे 10 पैकी 8.5. Drink number 2, arugula smoothie. Arugula smoothie ही नैसर्गिक नायट्रेट्सची खाण आहे, जी पायांच्या रक्ताभिसरणासाठी अतिशय प्रभावी ठरते. स्मूदी तयार करण्यासाठी 2 कप अरुगुला, ब्लूबेरी किंवा काळी द्राक्षे, अर्धे केळ आणि बदामाचे दूध वापरता येते. याचा नियमित सेवन केल्याने फक्त 2 आठवड्यांमध्ये 40% जास्त सुधारणा दिसू लागते. पाय मजबूत होऊ लागतात, चालण्याची क्षमता वाढते, तसेच त्वचेचा रंग आणि पोत सुधारतो. स्मूदीचे नायट्रेट्स लगेच नष्ट होतात, त्यामुळे तयार करताच पिणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही प्रक्रिया थोडी तयारीची मागणी करते, पण दीर्घकालीन परिणाम मात्र जबरदस्त आहे. काही दिवसांतच फरक जाणवू लागतो आणि आठवड्याभरातच पायांमधील हालचाल सुधारते. ह्याचा स्कोर आहे 10 पैकी 9. ड्रिंक नंबर 1, बीटाचा रस, ज्याला किंग म्हणता येईल. बीटाचा रस हा सर्वात प्रभावी, जलद आणि टिकाऊ पर्याय मानला जातो. या रसामध्ये पिण्यायोग्य नैसर्गिक नायट्रेट्सचे प्रमाण सर्वाधिक असते, जे शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होते. दररोज सकाळी रिकाम्या पोटी शुद्ध बीटाचा रस प्यायल्याने 15 दिवसांत पायांची चालण्याची ताकद 45% वाढते, रक्तवाहिन्यांचा कडकपणा 38% कमी होतो आणि पाय मजबूत होऊ लागतात. हा उपाय अत्यंत सोपा, नैसर्गिक, स्वस्त आणि सुरक्षित आहे. पण मित्रांनो, फक्त शुद्ध रस वापरणे महत्त्वाचे आहे. कोणतेही ॲडिटिव्ह किंवा साखर टाळावी आणि नियमित ह्याचे सेवन करावे. बीटचा रस शरीराला ऊर्जा आणि ताकद देतो आणि पायांमधील हालचाल सुधारण्यास मदत करतो. याचा स्कोर 10 पैकी 10. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्या. शुगरचे पेशंट बीटचा रस घेऊ शकतात, पण प्रमाणात आणि काळजीपूर्वक. बीटमध्ये नैसर्गिक शुगर असते आणि रस बनवल्याने फायबर निघून जाते, ज्यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढू शकते. म्हणूनच जास्त पिऊ नका, थोड्या प्रमाणात प्या किंवा अख्खे बीट खाणे अधिक चांगले आहे. तसेच डॉक्टरांचा सल्ला घेणे देखील आवश्यक आहे.
सेलरीचा ज्यूस, arugula smoothie आणि बीटचा रस ह्या तीन नैसर्गिक पेयांचा फरक फक्त परिणामाच्या गतीत आहे. सेलरी ज्यूस जलद 3 तासांमध्ये परिणाम देतो. arugula smoothie थोडा अधिक वेळ घेतो पण दीर्घकालीन सुधारणा करतो. तर बीटचा रस जलद, टिकाऊ आणि सर्वात परिणामकारक आहे. प्रत्येक पेयाचा फायदा शरीरातील nitric oxide वाढवण्यावर आधारित आहे, पण त्याची गती, तयारी आणि सेवनाचे नियम वेगवेगळे आहे. कोणीही हा नैसर्गिक उपाय सुरू करताना आपल्या शरीराची प्रतिक्रिया बघावी आणि नंतर नियमित सेवन सुरू करावे. या नैसर्गिक पेयांचा फायदा मिळवण्यासाठी योग्य प्रमाण आणि वेळेची काळजी घ्यावी लागते. सकाळी रिकाम्या पोटी पिणे सर्वोत्तम आहे, कारण शरीरातील nitric oxide उत्पादन अधिक जलद होते. तसेच पेय तयार करतानाच पिणे आवश्यक आहे, कारण काही पदार्थांतील नैसर्गिक घटक पटकन नष्ट होतात. नैसर्गिक उपायांचा नियमित वापर रक्ताभिसरण सुधारतो, पायातील जडपणा कमी करतो, वेदना कमी करतो आणि चालण्यामध्ये ताकद वाढवतो. या पेयांसह हलका व्यायाम, पुरेसे पाणी पिणे आणि संतुलित आहार घेणे आवश्यक आहे. यामुळे रक्ताभिसरण अधिक सुधारते, स्नायूंना ऑक्सिजन मिळतो आणि पायांची ताकद वाढते. नैसर्गिक उपाय वापरताना संयम ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. काही दिवसांत फरक जाणवतो, पण दीर्घकालीन परिणाम मिळवण्यासाठी नियमित सेवन देखील आवश्यक आहे. सेलरीचा ज्यूस, arugula smoothie आणि बीटचा रस हे तीन नैसर्गिक, सुरक्षित, स्वस्त आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे. या पेयांचा नियमित आणि योग्य प्रमाणात वापर केल्याने पायांची चालण्याची क्षमता वाढते, जडपणा कमी होतो, सुन्नपणा कमी होतो आणि शरीरातील ऊर्जा सुधारते. नैसर्गिक उपायांबरोबर हलकी चाल, व्यायाम आणि संतुलित आहार यांचा समावेश केल्याने पायांमधील ताकद, सक्रियता आणि दीर्घकालीन आरोग्य सुनिश्चित करता येते. सकाळी रिकाम्या पोटी बीटचा रस प्यायल्याने शरीरातील नायट्रिक ऑक्साईडचे उत्पादन वाढते, ज्यामुळे रक्तवाहिन्या मोकळ्या होतात आणि पायांमध्ये रक्ताभिसरण सुरळीत होते. सकाळी बीटचा रस पिणे ही सर्वात प्रभावी वेळ आहे, कारण रात्री शरीरातील ऊर्जा खर्च आणि नायट्रिक ऑक्साईडची कमतरता अधिक असते. शुद्ध रसाचा वापर करा, कोणतेही ॲडिटिव्ह किंवा साखर टाळावी आणि नियमितपणे प्रत्येक दिवशी पिणे आवश्यक आहे. रिकाम्या पोटी पिण्यामुळे परिणाम अधिक जलद दिसतात. फक्त 15 दिवसांतच चालण्याची ताकद वाढलेली अनुभवता येते. या वेळेत हलकी चाल किंवा स्ट्रेचिंग केल्याने प्रभाव आणखी वाढतो. दुपारी रक्ताभिसरण सुधारण्यासाठी जास्वंदाचा चहा किंवा सेलरीचा ज्यूस अत्यंत उपयुक्त आहे. जास्वंदाचा चहा नियमितपणे पिल्याने 10 दिवसांतच रक्तदाब कमी होतो, पाय मजबूत होऊ लागतात आणि सुन्नपणा कमी होतो. सेलरीचा ज्यूस नैसर्गिक नायट्रेट्सचा स्रोत असल्यामुळे पायांमध्ये मजबूती येते आणि जडपणा कमी करण्यास मदत करतो. ही दोन्ही पेये दुपारी प्यायल्यास शरीराला दिवसातील ऊर्जा वापरात सहाय्य मिळते, रक्ताभिसरण सुधारते आणि पायांची हालचाल अधिक सुकर होते. रोजच्या जीवनामध्ये दुपारी एकदा ही पेये पिण्याची सवय केल्यास तुम्ही रक्ताभिसरणाशी संबंधित समस्या लवकरच नियंत्रित करू शकता.
हिरवी स्मूदी जसे की arugula smoothie नैसर्गिक नायट्रेटचा समृद्ध स्रोत आहे. आठवड्यात 3 वेळा नियमित सेवन केल्याने पायांमध्ये मजबूती येते, चालण्याची क्षमता सुधारते आणि त्वचेचा रंग आणि पोत सुधारतो. ही स्मूदी तयार करताना ताज्या घटकांचा वापर करा. ब्लूबेरी, काळी द्राक्षे, अर्धे केळ आणि बदामाचे दूध, कारण नायट्रेट्स तयार करतात सर्वाधिक प्रभावी असतात. आठवड्यात 3 वेळा हिरवी स्मूदी पिणे हळूहळू शरीरातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी टिकवते, ज्यामुळे दीर्घकालीन फायदा मिळतो आणि पायांचे आरोग्य सुधारते. बीटचा रस किंवा नैसर्गिक स्मूदी पिल्यानंतर लगेच जेवण करणे टाळावे. जेवणामुळे रसातील नैसर्गिक घटकांचे शोषण कमी होऊ शकते. रिकाम्या पोटी पिल्यावर नायट्रिक ऑक्साईडचे उत्पादन अधिक होते आणि पायांमध्ये रक्ताभिसरण सुधारते. जेवणामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट किंवा फॅट्स मिश्रित असल्यास नैसर्गिक घटकांचे परिणाम हळू होतात. त्यामुळे कमीत कमी 20 ते 30 मिनिटे रिकाम्या पोटी नैसर्गिक पेय पिण्याची सवय ठेवा, जेणेकरून शरीर पूर्ण फायदा मिळवू शकेल. नैसर्गिक उपाय घेताना माउथवॉश वापरणे टाळावे, कारण काही माउथवॉशमध्ये असलेले रासायनिक घटक नैसर्गिक नायट्रिक ऑक्साईडच्या उत्पादनाला अडथळा आणू शकतात. औषधे देखील अचानक थांबवणे टाळा. विशेषतः रक्ताभिसरणाशी संबंधित औषधे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय थांबवू नका. तसेच काही दिवसांतच चमत्काराची अपेक्षा करू नका. नैसर्गिक उपाय हळूहळू परिणाम करतात. संयम आणि नियमितता हाच मुख्य मंत्र आहे. नैसर्गिक पेयांसोबत साखर मिश्रित किंवा पॅकेज्ड ड्रिंक्स टाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ह्या पेयांमध्ये असलेली साखर नैसर्गिक घटकांचे परिणाम कमी करते आणि रक्तातील साखरेवरही विपरीत परिणाम करू शकते. जर तुम्ही नैसर्गिक पेये प्रभावी पद्धतीने वापरू इच्छित असाल तर फक्त शुद्ध, ताजे आणि साखरमुक्त पेये वापरा. प्रिझर्वेटिव्ज असलेले पॅकेज्ड उत्पादने टाळल्यास नैसर्गिक नायट्रिक ऑक्साईडचे उत्पादन सुरळीत राहते आणि शरीरातील रक्ताभिसरण सुधारते. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी, महत्त्वाचा वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.